Ultra care hospital top of petrol पंपासमोर DSP चौक जवळ फकीरवाडा येथे डॉक्टर रियाज आणि माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक यांच्या वतीने मोफत आरोग्य शिबिर संपन्न. जीवनज्योत मेडिकल फाउंडेशन ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे चेअरमॅन डॉक्टर रियाज आणि माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक यांच्या संयुक्त विद्यमाने ultra care hospital top of petrol पंपासमोर DSP चौक जवळ फकीरवाडा येथे मोफत सर्व रोग निदान शिबिर 15 डिसेंबर 2024 रोजी आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात हृदयरोग, बालरोग, स्त्रीरोग, मधुमेह, पाठ, मान, गुडघे, कान, नाक, घसा, पोटविकार आजारांची सुमारे 300 रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. तसेच थायरॉइड, उच्च रक्तदाब, मधुमेह, लिव्हर विकार, कावीळ, फुफ्फुसाचे विकार, दमा, निमोनिया, संसर्गजन्य आजार, डेंग्यू, मलेरिया, HIV, गुप्तरोग, VDRL, कावीळ, HEPB, HEPC, किडनीची टेस्ट, कॅन्सरचे टेस्ट, सिरम कॅल्शियम, शुगर, साखर, लिपिड प्रोफाईल, HbA1c, 3 महिन्यांचे एव्हरेज शुगर तपासणी, CBC, HB haemoglobin आदीची तपासणी संपूर्ण सुरक्षा केंद्र, जिल्हा रुग्णालय अहमदनगर यांच्या यू मार्फत करण्यात आली. शिबिरास डॉक्टर श्रीतेज जेजूरकर, डॉक्टर संतोष गीते, डॉक्टर सुनील पोखरा, डॉक्टर गणेश मिसाळ, डॉक्टर प्रियंका गायकवाड, डॉक्टर रियाज AM Shaikh, doctor Ahad R A. Shaikh, doctor Praneen Gaikwad, Shritej Jejurbar येथील डॉक्टर सुरेंद्र पिंपरकर यांनी डॉक्टर आलिया शेख, डॉक्टर हसीना मुदस्सर शेख आदी तज्ज्ञ डॉक्टर यांची उपस्थिती होती. शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यासाठी अर्पिता दाते हिनं शेख अरबाज शेख, विनय ते, सागर फुलारी, दीपक चौरे, आदित्य करपे, आतिफ शेख, हाजी एजाज फारुख शेख, गौरव डाके आदींनी परिश्रम घेतले.
हाँ, अंदर आओ। वो मेडिकल वाले को ना जरा खोल के रुक ना.
हां, मी डॉक्टर शेख रियाज, जीवनज्योत मेडिकल फाउंडेशनचे अध्यक्ष असून आता हे आमचं अल्ट्रा केअर हॉस्पिटल फकीरवाड्यामध्ये टॉप ऑफ पेट्रोल पंपच्या समोर चालू केलेलं आहे. यातमध्ये सर्व प्रकारची सुविधा आम्ही गोरगरीब पेशंट आणि जनरल पेशंटसाठी दिलेली आहे. इथे जनरल मेडिसिनचं डिपार्टमेंट आहे, जनरल सर्जरीचं आहे, बालरोगतज्ञचं आहे, त्याच्यानंतर डिलिव्हरीचं सेक्शन आहे, ऑर्थोपेडिक आहे, ENT आहे आणि सर्व प्रकारची इमर्जन्सीची सुविधा आमच्याकडे उपलब्ध केलेली आहे, ज्याचा नक्की फायदा इथले लोकांना होणार आहे. आज आम्ही मोफत शिबिर ठेवलेलं आहे, ज्यामध्ये सर्व प्रकारच्या आजाराची तपासणी आम्ही मोफत करणार आहे व सर्व प्रकारचे रक्त लघवीची जी तपासणी आहे ते आम्ही मोफत करणार आहे. या मोफत शिबिरमध्ये आम्हाला नागरिकांचं जास्त प्रतिसाद भेटलेला आहे व भरपूर लोकांनी याचा फायदा घेतलेला आहे.
आज 15 डिसेंबर रोजी अल्ट्रा केअर हॉस्पिटलच्या उद्घाटननिमित्त येथे सर्व रोग निदान शिबिर ठेवण्यात आले होते. या शिबिरामध्ये सर्व प्रकारच्या रक्त तपासण्या या मोफत ठेवल्या आल्या होत्या. तसेच या शिबिर ठेवण्यामागचा उद्देश एवढाच आहे की जे गोरगरीब सामान्य कुटुंबातील जे लोक आहेत, ज्यांना मोठमोठ्या टेस्ट या करणे हे अफोर्ड होत नाही किंवा इथे करू शकत नाही, त्यामुळे त्यांच्याकरिता आम्ही हे आमच्या हॉस्पिटलमार्फत हे मोफत ठेवण्यात आले होते. याचा भरपूर नागरिकांनी लाभ घेतला असून सदर हॉस्पिटल हे नगर औरंगाबाद हायवेवर टॉप पेट्रोल पंप समोर आहे. येथे सर्व प्रकारच्या सुविधा या आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी आपण या हॉस्पिटलला एकदा अवश्य भेट द्या.
आज अल्ट्रा केयर हॉस्पिटल में कैंप का आयोजित किया गया है. अल्ट्रा केयर हॉस्पिटल ये अभी मुकुंद नगर में एक नया हॉस्पिटल आया है, जहाँ पे हमने सब फैसिलिटीज़ देने की कोशिश की है, जनरल मेडिसिन से लेके माइनर सर्जरी, डिलीवरी, डिलीवरी में भी नॉर्मल डिलीवरी, लेबर वगैरह सब फैसिलिटीज़ अवेलेबल है, जैसे दांत का क्लिनिक का भी और बाकी के भी जितने भी हॉस्पिटल में चीज़ें होती है, यहाँ पे सब अवेलेबल है. तो मेरी सिर्फ यही गुजारिश है कि इसका ज़्यादा से ज़्यादा लोगों ने फ़ायदा उठा के लेना चाहिए कि अपने एरिया में अभी एक हॉस्पिटल शुरू हुआ है.
अल्ट्रा केअर हॉस्पिटल येथे मोफत शिबिरचं आयोजन केलेलं आहे. इकडं आपल्याला मोफत रक्ताचे टेस्ट वगैरे करून मिळतील आणि शिबिरचं टाईम आहे आपलं सकाळी 1 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. हे गोरगरिबांसाठी आपण एकदम मोफत, पूर्ण टेस्ट मोफत ठेवलेले आहे.
अल्ट्रा केअर हॉस्पिटल हा नवीन सुरू झालेला आहे आपल्या सेवेत. फकीरवाडा येथे टपा पेट्रोल पंप समोर चालू झालेला आहे. याची सर्वांनी लाभ घ्यावा.